गाड्या सुटल्या, लक्ष द्या. 43 सुटला, पंच लक्ष द्या. दादू गुजले लेंगरे 22ची गाडी, 22ची गाडी दादू गुजले लेंगरे राहू द्या. रोशन ज्वेलर्स वाघेरी सासपडे द्या त्यांना. हे सागर, रोशन ज्वेलर्स वाघेरी सासपडे दे. लक्ष द्या, अतिशय सुंदर. परत एकदा आबा येऊ द्या. 43चा निकाल येऊ द्या. गाड्या क्रमांक 43चा निकाल.
3 4 5.
गाड्या क्रमांक 43चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी जयश्री महाकाल प्रसन्न जीवन वैभव सावंत मुंडे जखऱ्या 555 या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, जखऱ्याची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. जखऱ्या आणि कोरोळेकरांचा राजा. हा.